शहर विकास आघाडीच्या नेत्यांनी भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांना चांगलंच घेरलंय. त्यांच्या मदतीला मंत्री नितेश राणे मात्र धावून आले. विरोधकांच्या टीकेला उत्तर तर दिलंच, शिवाय समीर नलावडे यांची पाठराखण केली. समीर नलावडेंना मत म्हणजे नितेश राणेंना मत असं भावनिक आवाहन देखील केलंय.
आणि तुम्ही मला वैयक्तिक दृष्टिकोनातून विचारलं, माझं मला सर्वात समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचं आवडणारं काम कुठलं त्यांचा सहकारी म्हणून, कारण का जेव्हा मी त्यांच्यासाठी गेली पाच वर्षा अगोदर मतदान मागत होतो, तुम्ही जनतेला विश्वासाने सांगत होतो की नाही, समीर नलावडे आणि त्यांच्या लोकांना तुम्ही मतदान करा, बघा तुम्हाला कशी सेवा देतात. आणि म्हणून पाच त्या पाच वर्षामध्ये त्यांच्याकडे जेव्हा अधिकार होते, तुम्ही स्वतः कणकवलीकरांकडे फिरा असं मी तुम्हाला विनंती करतो. कुठल्या कणकवलीकरांना दाखला अगर कुठला पाहिजे असेल आम्ही आणि समीर नलावडेंनी काढून दिला नसेल असा एक कणकवलीकर मला दाखवा, किंवा मला माझा दाखला हवाय, माझ्यासाठी दाखला हवाय आणि तो काढण्यासाठी मला त्रास दिला जातोय, माझ्याकडून काय अपेक्षा ठेवली जाते, असा एक व्यक्ती तुम्ही माझ्या कणकवलीमध्ये दाखवा. आणि सगळे हा हे कार्यक्रम एका बाजूला आणि सामा रोजच्या आयुष्यामध्ये दाखले काढणं, ती छोटीची छोटी मदत करणं. कणकवली नगरपंचायतमध्ये गेल्यानंतर कुठला नेता बसला नाही, नगराध्यक्ष बसला नाही, पण माझ्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून समीर नलावडे तिथे बसलाय आणि तो दिवस रात्र माझ्यासाठी कुठला विचार न करता माझी सेवा करतोय. ही भावना आज कणकवलीकरांमध्ये असल्यामुळे आज परत एकदा समीर नलावडे आणि त्यांची पूर्ण सतरा लोकांची टीम विकासाचा पुढचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आज परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर, कणकवलीकरांसमोर आलेले आहेत. एक अजून एक मोठा फरक या पाच वर्षामध्ये असा असेल की पाच वर्ष अगोदर जेव्हा आम्ही मतदान मागत होतो तेव्हा नितेश राणे नुसता आमदार होता. आज नितेश राणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळे, माझ्या सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे आज कणकवलीचा, देवगडचा, वैभववाडीचा आमदार हा राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आणि त्या पदाचा फायदा मी ह्या नगरपंचायत चालवण्यासाठी किती करू शकतो ह्याचा फक्त विचार माझ्या कणकवलीकरांनी करायला हवा. तुम्ही समीर नलावडेला मतदान करत असताना माझ्या सतरा ते सतरा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मदत सहकाऱ्यांना मतदान करत असताना ते मत तुम्ही नितेश राणेला पण देतात, नितेश राणेला पण तो संदेश देतात की नितेशजी पाच वर्ष अगोदर आमदार म्हणून तुम्ही चांगलं काम केलं, ह्यांना साथ दिली, आता तर तुम्ही पालकमंत्री आहात, पाहिजे तेवढी निधी ह्या कार्यकर्त्यां या माझ्या सहकाऱ्यांसाठी तुम्ही उभी करू शकता. मी कॅबिनेट मंत्री असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या कुठल्याच विषयाला मला नाही बोलणार नाही बोलू शकत नाही. हक्काने मी त्यांच्याकडे जाऊ शकतो की फडणवीस साहेब, मला माझ्या कणकवलीसाठी, या शहरासाठी तुम्ही विकासासाठी एक विशेष विशेष पॅकेज द्या, मला एक आदर्श शहर बनवायचं आहे, मला वेगळे पंचवीस पन्नास कोटी द्या, एक चांगलं शहर बनवण्यासाठी मी हक्काने त्यांच्याकडे जाण्याची ताकद आज माझ्याकडे आहे, मी जाऊ शकतो. आमदार म्हणून कदाचित माझ्यासमोर मर्यादा असल्या तरी आज कॅबिनेट मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून, कणकवलीचा आमदार म्हणून मी कणकवलीकरांच्या आयुष्यामध्ये तेवढा फरक करू शकतो अशी ताकद माझी आज कॅबिनेटमध्ये आहे. गेल्या अकरा महिन्याच्या माझ्या कारभारामध्ये तुम्ही माझी कार कामाची झलक पाहिलेली आहे. कॅबिनेट मंत्री म्हणून मी घेतलेले धोरणात्मक निर्णय, त्याला असलेला फडणवीस साहेबांचा पाठिंबा, पालकमंत्री म्हणून मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आज एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय त्याला मिळत असलेला फडणवीस साहेब आणि सरकारचा पाठिंबा, ह्याच्या सगळ्याचा फायदा माझ्या कणकवलीकरांनी घ्यावा. पाच वर्ष ह्या तुमच्या ह्या आयुष्यातले आम्हाला ह्या विकासाच्या टप्पा पूर्ण करण्यासाठी, आपल्या कणकवली शहराला अजून पाच पावलं पुढे घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडून मला ही पाच वर्षे हवी आहेत. सत्तेची जोड अगर आमच्या नगरपंचायतीला, आमच्या समीर नलावडे, बंडू हरणे आणि हे माझ्या सगळ्या सतरा नगरसेवकांना अगर मिळाली तर कणकवली शहर, कणकवली शहरामध्ये राहणारा नागरिक हा अभिमानाने माझं शहर किती विकसित आहे हे आपल्या बाहेरगावच्या नातेवाईकांना, अन्य राज्याच्या नातेवाईकांना आणि मुंबईच्या नातेवाईकांना हक्काने दाखवू शकतो. एवढी एवढं काम आम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये करायचं आहे.